शहरातील कचरा स्पॉटला बनवले वाचन कट्टा, महानगरपालिकेचा स्तुत्य उपक्रम. लातूर शहरातल्या प्रभाग क्रमांक सात येथील जिजामाता शाळा आणि यशवंत शाळा यांच्या कोपऱ्यावर असलेल्या विजेच्या डीपीजवळ मोठ्या प्रमाणात कचरा टाकण्यात येत होता. त्यामुळं या रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात दुर्गंधीचा सामना करावा लागत असल्याने या भागाचे महानगरपालिकेचे एस आय मनोहर शिंदे यांनी स्वच्छ लातूर सुंदर लातूर मोहीम राबवत या ठिकाणची संपूर्ण स्वच्छता केली व त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना विश्रांती घेत वाचन करता यावं यासाठी बेंचची व्यवस्था करण्यात आली. आता हा परिसर स्वच्छ व सुंदर बनला असून या ठिकाणी कोणीही कचरा टाकू नये व स्वच्छता ठेवावी असे आवाहन यावेळी एस आय मनोहर शिंदे यांनी केलंय.
सर्वप्रथम मी सर्वांचे धन्यवाद अ, आभार व्यक्त करतो. माझं नाव मनोहर सिद्धराम शिंदे, स्वच्छ निरीक्षक, प्रभाग क्रमांक सात. अ, जिजामाता शाळेच्या बाजूला भरपूर प्रमाणात एवढा कचरा पडत होता की लोक येता जाता टाकत होते कचरा. तो कचरा आम्ही पूर्णतः बंद केलेला आहे. त्याला की जीव्ही पॉईंट म्हणतात. तो जीव्ही पॉईंट पूर्णतः असा नष्ट करून अ, टाकण्यात आलेला आहे आणि वयस्कर लोकांसाठी तिथं बसण्यासाठी बेंचची व्यवस्था केलेली आहे आणि वृक्षारोपणचा कार्यक्रम घेऊन कार्यक्रम ठेवण्यात आला होता.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.